17 सप्टेंबर रोजी आदिवासी विकास विभागामार्फत शिक्षकांची क्षमता चाचणी आयोजित केली होती. यामध्ये राज्यभरातील 10,000 शिक्षक कर्मचारी याची परीक्षा देणार होते. पण आदिवासी विभाग कर्मचारी संघटनेच्या वतीने आवाहन केल्यानंतर महाराष्ट्रातील सर्व संघटनांनी व शिक्षक कर्मचाऱ्यांनी बहिष्कार टाकायचे ठरविले आणि 17 सप्टेंबरला महाराष्ट्रातील सर्व केंद्रांवर एकही शिक्षक कर्मचारी दिसून आले नाही. परीक्षा केंद्रांवर एकही शिक्षक परीक्षा देण्यास गेले नाही. बहिष्काराला आमदार धीरज लिंगाडे यांनी समर्थन दिले. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतरही आमदारांनी या बहिष्काराला समर्थन दिले आहे. हा बहिष्कार 100% पूर्णपणे यशस्वी झाला, असे आदिवासी विकास विभाग कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष संतोष राऊत यांनी सांगितले. विदर्भातील सर्व शाळांचा 100% बहिष्कार होता, असे विदर्भ अध्यक्ष साहेबराव मोहोड यांनी सांगितले.
ठीक जसं शिक्षक दिनी हे परिपत्रक निघालं तेव्हापासून आम्ही शासनाला अनेक निवेदनं दिली. अनेक ठिकाणी आपण वेगवेगळ्या माध्यमातून शासनापर्यंत तो आपली मागणी पोहोचवली की ही क्षमता परीक्षा घेणे चुकीचं आहे, कारण शिक्षकांची क्षमता तपासून विद्यार्थ्याचं ज्ञान वाढवण्याचा हा जो प्रयोग आहे हा अत्यंत आम्हा शिक्षकांना तो चुकीचा वाटतो आहे. म्हणून आम्ही शासनाला मागणी केली, या क्षमता चाचणीऐवजी आमचं तुम्ही प्रशिक्षण लावा. विविध जे काही आपल्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी काय आवश्यक आहे त्याच्यानुसार तुम्ही प्रशिक्षण लावा, ही क्षमता चाचणीच नको. आणि वर्षातून 3-3 जर परीक्षा घेण्यात तुम्ही व्यस्तता आमची करसाल तर आम्ही अभ्यास करण्यात व्यस्त होऊ, मग विद्यार्थ्यांची गुणवत्तेचं काय? म्हणून आपण शासनाला ती मागणी केली, परंतु शासनाने साधं त्याची दखल घेतली नाही, कुठेही बैठकीसाठी बोलावलं नाही. म्हणून आज रोजी आपण बहुसंख्येने या प्रकल्पामध्येच नव्हे, विभागातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण या परीक्षेवरती बहिष्कार घालतो आहे आणि या शेवटपर्यंत या शासनाचा निषेध म्हणून आपण या परीक्षेवरती बहिष्कारच घालू. केवळ परीक्षा म्हणूनच नव्हे, आश्रमशाळेमध्ये अनेक समस्या आहेत, विविध निवेदन दिल्या जातात परंतु कुठेही त्याची दखल घेत नाही. म्हणून शासनाने एकदा संघटनेसोबत बैठक लावावी आणि जे काही आमच्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी त्याच्यातून सकारात्मक तोडगा काढावा, हेच आजच्या दिवशी मी शासनाला सुद्धा सांगू इच्छितो. आणि आजच्या या क्षमता चाचणी परीक्षेवरती आम्हा सर्व शिक्षकांचा जाहीर बहिष्कार आहे, हेच आज मी संपूर्ण महाराष्ट्रातील म्हणजे महाराष्ट्राला आणि सर्व कर्मचाऱ्यांना सांगू इच्छितो.
शिक्षक क्षमता चाचणीचा, शिक्षक क्षमता चाचणीचा, शिक्षक क्षमता चाचणीचा, शासनाच्या धोरणाचा, शासनाच्या धोरणाचा, शिक्षक क्षमता चाचणीचा.
अमरावती विभागात बहिष्कार 100% यशस्वी झाला असे विभागीय अध्यक्ष सचिन खंडारे यांनी सांगितले. यावेळी आदिवासी विकास विभाग कर्मचारी संघटनेचे व इतर सर्व संघटनेचे कर्मचारी व पदाधिकारी उपस्थित होते.
शासकीय व अनुदानित आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांना सांगू इच्छितो की आश्रमशाळेतील शिक्षकांची क्षमता परीक्षा ही आदिवासी विभागाने घेण्याचं ठरवलेलं आहे, परंतु अशा पद्धतीची परीक्षा घेणं हे चुकीचं आहे. जास्तीत जास्त त्यांच्या ज्ञानामध्ये भर टाकल्या गेली पाहिजे, अशा परीक्षा घेणं हे चुकीचं आहे. सदरची परीक्षा रद्द करण्याबाबतचं निवेदन आदिवासी विकास मंत्रालयाकडे आणि त्यांच्या अधिकाऱ्याकडे मी दिलेलं आहे. माझ्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर आमदारांनी सुद्धा अशा पद्धतीचं निवेदन आदिवासी विकास मंत्रालयाला दिलेलं आहे, परंतु आमच्या निवेदनाचं कुठलीही दखल त्यांनी घेतलेली नाही आहे. कदाचित आश्रमशाळा या बंद करून त्यांना या विशिष्ट कंपन्याकडे वर्ग करायचा आहे असा त्यांचा घाट यामागं दिसतो आहे. त्यामुळं आदिवासी शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांना माझं सांगणं आहे की कुठल्याही प्रकारे आपण घाबरून न जाता या बहिष्कारासाठी आपण ठाम राहावं. या बहिष्कारामध्ये, आपल्या आंदोलनामध्ये मी सुद्धा आमदार म्हणून आपल्यासोबत त्या ठिकाणी आहे. यामध्ये आदिवासी विकास कर्मचारी संघटना राज्याचे अध्यक्ष संतोष राऊत असतील, आमचे साहेबरावजी मोहोड असतील किंवा सचिन खंडारे सर असतील, यांचं कार्य या ठिकाणी उल्लेखनीय आहे आणि मी आपल्यासोबत आहे.
अशोकभाई जोशी, विदर्भ न्यूज, अमरावती.